माधव जाधव यांच्यावरील हल्ल्याच्या निषेधार्थ घाटनांदुर कडकडीत बंद. काल राज्यभरात मतदान प्रक्रिया पार पडली. राज्यभरात शांततेत मतदान देखील झालं. मात्र बीड जिल्ह्यात परळीत मोठा गदारोळ पाहायला मिळाला. कुठे सीसीटीव्ही बंद तर कुठे मारामारी. यामध्ये माधव जाधव यांना देखील मारहाण करण्यात आली होती आणि यामुळेच आज सकाळपासूनच घाटनांदुर येथील व्यापाऱ्यांनी पूर्णपणे बंद पुकारला आहे. आता यामध्ये माधव जाधव यांना मारहाण केलेल्या व्यक्तींना अटक करण्याची देखील या ठिकाणी मागणी केली जाते. मात्र आता नेमकं होणार काय हे देखील पाहणं गरजेचं आहे. सध्या तरी व्यापाऱ्यांनी सकाळपासून कडकडीत बंद ठेवला आहे. यामध्येच आता माधव जाधव हे पत्रकार परिषद घेणार असल्याची देखील माहिती पुढे येत आहे. पत्रकार परिषदेमध्ये जाधव हे काय बोलतात याकडे देखील जिल्ह्यातील सर्वांचंच लक्ष लागलं आहे. यामध्ये आता राजकीय कोणता विस्फोट होणार, एकीकडे मतदान पार पडलं तर दुसरीकडे या मारहाणीचा व्हिडिओ देखील व्हायरल होत आहे आणि तिसरीकडे आता घाटनांदुर पूर्णपणे बंद आहे. यामुळेच आता माधव जाधव पत्रकार परिषदेमध्ये काय बोलतात हे देखील पाहणं गरजेचं आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Lokasha Tv आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.